Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहोत बर्कले ज्यांनी आपली म्हणून की अमूर्त प्रत्ययाचं जेव्हा खंडन केलं, जेव्हा लॉकचं ते म्हणतात की अनुभववादी नुसार जेव्हा लॉक जे आले त्यांच्यानंतर आपले बर्कले आले होते, तर त्यांचं मताचं खंडन मी का बरं करत आहे हे त्यांची पूर्ण थिअरी होती. त्यांनी पूर्ण लॉकच्या मताचं खंडन केलेलं आहे, लॉकच्या थिअरीचं खंडन केलेलं असणार आहे. तर तुम्ही माझ्या पहिलेचा व्हिडिओ नसेल बघितलं, पहिले बघून घ्या, त्यामध्ये मी 4 व्हिडिओ अपलोड केलेले असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. तर चला बघूया. आज आपण बघणार आहोत बर्कलेचा कल्पनावाद आणि अतिभौतिकीयवाद काय आहे हे बघणार आहोत. तर बर्कलेच्या अतिभौतिकवादालाच कल्पनावाद म्हणूनही ओळखले जाते. म्हणजे कल्पनावाद आणि अतिभौतिकीवाद हे असं काही वेगळं नाही आहे, अतिभौतिकीवादालाच कल्पनावादी म्हणून इथे ओळखलं जात असते. आणि पाश्चात्य तत्त्वज्ञानाच्या इतिहासात बर्कलेचा अतिभौतिकीयवाद म्हणजे कल्पनावाद हा अत्यंत काय असणार आहे, महत्त्वाची इथे थिअरी असणार आहे, महत्त्वाचा सिद्धांत असणार आहे. आणि पहिले तर कल्पनावादाची सुरुवात कोणी केली होती, प्लेटोनी केली होती. म्हणजे प्लेटो म्हणतात की ही जी कल्पनाची दुनिया असते जशी इथे असते तशीच कुठे असते, दुसऱ्या आपण म्हणून की कल्पनाच्या आयडियाच्या दुनियामध्ये पण असते. म्हणून आपले कल्पनावादीचे जेव्हा फर्स्ट याच्यामध्ये आपण म्हणून की फर्स्ट आपण जेव्हा प्रायमरीचा जेव्हा विचार करून किंवा फर्स्टचा विचार करून तेव्हा आपल्याला प्लेटोंचा इथे विचार करावा लागणार आहे. आणि त्याच्यानंतर कोण आलेले आहे, आपले बर्कले आलेले असणार आहे, लक्षात ठेवायचं. आणि परंतु बर्कलेच्या पूर्वीचं तत्ववेत्ते आणि बर्कले यांच्या कल्पनावादी विचारामध्ये इथे फरक दिसून येणार आहे. कारण बघा, प्लेटोचं जेव्हा कल्पनावादाचा सिद्धांत म्हटलेला आहे तो वेगळा असणार आहे आणि आपण म्हणून की बर्कलेचा जो कल्पनावादी सिद्धांत आहे याच्यामध्ये थोडा ना फार फरक पडणारच आहे, कारण कोणी पण काही ना काही थोडासा मिक्स मसाला लावूनच आपली थिअरी मांडत असते, लक्षात ठेवायचा. आणि बर्कले पूर्वी कल्पनावादाचा स्वीकार केलेला आहे, परंतु कल्पना आणि वस्तू यातील जे द्वैत आहे कोणतीही इथे समाप्ती केलेली आपणास आढळून येत नाही. म्हणजे जेव्हा प्लेटोचा कल्पनावादी सिद्धांत होता ते म्हणतात की ज्या प्रकारे इथे आपल्या अवतीभोवती जशा वस्तू असतात तशा कल्पनेच्या दुनियामध्ये पण तशाच वस्तू असतात, जसं इथे झेरॉक्स कॉपी असते तशाच दुसऱ्या दुनियामध्ये पण काय त्याची बिलकुल हुबेहूब झेरॉक्स कॉपी इथे निघत असते. पण ते म्हणतात की बर्कले म्हणतात की असं काहीच नसतं, याच्यामध्ये इथे ते आढळून येणार नाही आपल्याला. म्हणजे थोडक्यात काय, तर भौतिक वस्तू अथवा जड पदार्थाचा पूर्णपणे निषेध कोणीही इथे केलेला नसणार आहे. तर बर्कलेचे हे जे वैशिष्ट्य आहे त्यांचे जड पदार्थांचा पूर्णपणे निषेध कसा केला जातो, तर अध्यात्मवादाची सर्वात कल्पनावादाची जेव्हा स्थापना करण्यात आलेली आहे तर बर्कले ह्या मुळातच धार्मिक प्रवृत्तीचे तत्वज्ञानी आहे, बरोबर आहे. धार्मिक प्रवृत्तीचे असल्या कारणाने जडद्रव्याचे जेव्हा खंडन करून ईश्वर आणि आत्मा त्याची सत्ता स्थापन करणे हे ते स्वतःचे कर्तव्य मानत असतात. म्हणून त्यांनी भौतिकवादाचे आणि नास्तिकवादाचे इथे काय केलेले आहे, पूर्णपणे इथे खंडन केलेले असणार आहे. भौतिकवाद कारण त्यांनी सांगितलं भौतिकीवाद सांगितलेला असणार आहे, म्हणजे भौतिकवाद आलेला आहे का, आजूबाजूच्या तुमच्या वस्तू आलेल्या आहे का भौतिक वस्तूमध्ये? नाही. जड वस्तू आलेली आहे का? तर नाही. तर ते म्हणतात मी याचा इथे काय करणार आहे, खंडन करणार आहे. नास्तिकवादाचा पण इथे पूर्णपणे खंडन करणार आहे. का बरं? कारण मी काय आहे, ईश्वर आणि आत्म्याला इथे मी विचार करत आहे. आता ईश्वर आणि आत्म्याला कसं त्यांनी विचार केलेला आहे, ते म्हणतात की उदाहरणार्थ मी एक उदाहरण देते. ते म्हणतात की ज्या वेळेस तुम्ही तुमच्या रूममध्ये म्हणा किंवा एखाद्या तुमच्या कॉलेजमध्ये तुम्ही असाल, ठीक आहे, किंवा कोणत्याही प्लेसमध्ये तुम्ही असाल, तर तुम्ही काय करणार, तोपर्यंतच त्या प्लेसमध्ये असणार आहेत, तर तोपर्यंत तुम्ही त्याच्या काय असणार आहे, ती अवतीभोवती जे ही वस्तू असणार ती बघणार आहेत, ठीक आहे. आणि तुम्ही त्याच्यानंतर तुम्ही जर चालले गेले तिथनं, तर ते म्हणतात की मग आपण गेल्याच्या नंतर मग ही वस्तू कोण बघत असते? तर ते बर्कले म्हणतात की आपल्यानंतर गेल्याच्या नंतरही ती वस्तू कोणी ना कोणी बघत असते, त्याचं कोणी ना कोणी काय असते, रक्षण करत असते आणि तो काय असणार आहे, ईश्वर असणार आहे, ते हे वस्तू बघत असते आपण गेल्याच्या नंतर पण. लक्षामध्ये? म्हणजे आपण आपली जी अनुपस्थिती आहे ती गेल्याच्या नंतर कोणी ना कोणी ती वस्तू बघत असते, त्याचं रक्षण करत असते, तर ते कोण आहे, आपल्याला ईश्वर आहे असं इथे बर्कलेचं म्हणणेला आहे, ते इथे म्हणत आहे. पण इथे उदाहरण मी इथे दिलेलं नाही आहे, ठीक आहे. तर बर्कले ते म्हणतात की तत्वज्ञ जेव्हा आपण म्हणून विचार जेव्हा करत असतो किंवा धर्मगुरूही इथे आपण म्हणून विचार करत असतो, तर समाजातील लोकांच्या अंतर्मनात धार्मिकता जागवणे हा त्यांचे काय आहे, मूळ काय आहे, स्वतःचे मूळ कर्तव्य आहे की धार्मिक प्रवृत्ती पण त्यांची जागृत केली पाहिजे, हे त्यांचे कर्तव्य आहे, ड्युटी आहे. आणि अशा प्रकारे पुन्हा मध्ययुगीन काळात बर्कलेच्या माध्यमातूनच पुनर्जीवन इथं होत आहे. ते म्हणतात की ईश्वर आणि आत्मा यांचे अस्तित्व सिद्ध केल्याने आपण काय म्हणून अध्यात्मवादाची इथे सुरुवात होत आहे, ठीक आहे. म्हणजे अध्यात्मवादाची जेव्हा सुरुवात करायची असेल तर तेव्हा आपल्याला ईश्वर आणि आत्मा या सगळ्यांचं अस्तित्व घेऊन इथे चालावं लागणार आहे. आणि अध्यात्मवादाविषयी काही तत्ववेत्ते असे म्हणतात की ज्या व्यक्तीच्या चहूबाजूंनी बर्कलेचे तत्वज्ञ इथे आपल्याला पाहायला मिळत आहे, तर त्यांच्या विचारांनी प्रभावित झालेले पण इथे असणार आहे आणि ते नक्कीच कसे असणार आहे, आध्यात्मिक व्यक्ती असं इथे असले पाहिजे. आणि असा जो व्यक्ती वर्तमान समाजापासून जेव्हा वेगळा जाणवतो, कारण की तो भौतिक समाजाचा व्यक्ती नसून तो काय आहे, धार्मिक व्यक्ती असणार आहे, धार्मिक प्रवृत्तीचा व्यक्ती असणार आहे आणि जो ईश्वरासोबत काय आहे राहत असतो व त्याच्याशी काय असतो, तो वार्तालाप करत असतो, म्हणजे त्यांच्याशी काय करतो, तो बोलत असतो, ठीक आहे, बोलत असतो. असं कोण म्हणतात, बर्कले म्हणतात. म्हणजे समाजापासून त्याला वेगळं कसं काही ते ठरवावं लागणार आहे, तर तो फक्त भौतिक वस्तूचाच विचार करत नाही, तर तो धार्मिक व्यक्ती असूनसुद्धा ईश्वरासोबत त्याचे काय असले पाहिजे ना, जवळचे संबंध असले पाहिजे आणि तो काय करतो, त्यांच्याशी बोलत असतो, ठीक आहे.
तर ते म्हणतात की ही जर आपण सिरीज पकडलेली आहे आणि त्यांच्या ग्रंथ अध्यात्मवादांच्या स्थापनेत महत्त्वाची भूमिका जेव्हा बजावत आहे, तर त्या ग्रंथामध्ये बर्कलेने भौतिकवादाचे पूर्णपणे खंडन केलेले असणार आहे आणि त्यांच्या मते विश्वातील प्रत्येक वस्तू ही काय असणार आहे, परम निश्रेयांचे काय असे संचित असणार आहे आणि संपूर्ण जगत निष्प्रयोजन आणि भौतिक नाही, तर तो काय असणार आहे, सप्रयोजन आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून इथे विचार करावा लागणार आहे. तर अशा प्रकारे आपण स्पष्टपणे म्हणू शकतो की भौतिकवादाचे जेव्हा खंडन करणे हे अध्यात्मवादाचे समर्थन करणे हेच त्यांच्या तात्विक विचारांचे ध्येय होते आणि त्यासाठीच लॉकने मांडलेल्या जडद्रव्याचे अर्थात भौतिक वस्तूचे जेव्हा अस्तित्व त्यांनी नाकारलेले असणार आहे, तर केवळ आत्मा आणि ईश्वराची सत्ता इथे त्यांनी काय केलेली आहे, स्वीकारलेली असणार आहे. आलं लक्षामध्ये? का बरं त्यांनी लॉकचे जे मत आहे त्याचं खंडन केलेलं असणार आहे आणि लॉक जेव्हा अनुभववादीचे जेव्हा जनक आहे त्यांनी म्हटलेलं आहे सगळं अनुभवाच्या द्वारे इथे घडत असते. तर जेव्हा बर्कलेने आपलं मत मांडलेलं आहे, का बरं त्यांनी ईश्वर आणि आत्म्याला स्वीकार केलेला असणार आहे हे इथे आपण इथे ओळखलेलं असणार आहे. आता आपण बघणार आहोत की आत्मा म्हणजे स्पिरिट काय असणार आहे. आता बघा, कुठली ना कुठली जर आत्म्याची गोष्ट केली तर आपण आध्यात्मिकच्या दृष्टिकोनातून विचार करणार आहोत. इथे आत्मा म्हटलं की ते आत्मा आपण मरणार नाही, ज्या प्रकारे आपण एक कॉन्सेप्ट घेऊन चालत असतो. ठीक आहे. तर ते म्हणतात की मानवी ज्ञानाचा विषय केवळ कल्पना आणि कल्पना हेच असते. आत्मा म्हणजे काय, स्पिरिट म्हणजे काय असे, कल्पना असते. तुम्ही कल्पना कराल की अरे मी खूप मोठा झालेला आहो, मला खूप चांगलं इथे ऑपॉर्च्युनिटी भेटली आहे, तुम्हाला तसंच घडत जाणार आहे. तुमची कल्पना कधी ना कधी ती मूर्त रूपात येणार आहे. पण दुसऱ्या शब्दात सांगायचे की असे होईल की कल्पना हेच काय आहे, ज्ञेय अर्थात ज्ञानाचे विषय पण असणार आहेत. ठीक आहे. ज्ञेय ज्ञाताशिवाय शक्य होऊ शकत नाही. आता बघा, ज्ञेय आणि ज्ञाता, एखादी वस्तू मी काय आहे, ज्ञाता म्हणजे ज्ञेय आहात आणि दुसरं तुम्हाला वस्तू मिळत आहे त्याचा तुम्हाला ज्ञान होत आहे ते वस्तू, आणि त्या ज्ञानाचा जेव्हा विषय आहे त्याचा काय म्हणून आपण ज्ञाताचे अस्तित्व सिद्ध जेव्हा करायचं असेल की आपलं जेव्हा आपल्याला ज्ञान होत आहे, नॉलेज होत आहे एखाद्या विषयाबद्दल किंवा एखाद्या वस्तूबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल, तर आपले जे आहे काय असणार आहे त्याच्यामध्ये ज्ञाताचे जे सिद्ध काय म्हणून अस्तित्व काय आहे सिद्ध होत आहे की मला हे येऊन राहिलेलं असणार आहे. ठीक आहे. देकार्तप्रमाणे बर्कले यांनीही आत्म्याचे अस्तित्व सिद्ध करण्याचा इथे प्रयत्न केलेला असणार आहे. तर बर्कले त्यांनी फक्त आत्म्याला चेतन आणि जड अथवा चित्त आणि अचित्त या दोनच सापेक्ष तत्व इथे म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, स्वीकार केलेला असणार आहे. ठीक आहे. तर देकार्त जेव्हा आले त्यांनी पण आत्म्याचे स्वरूप काय आहे हे बघितलेलं आहे. मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याचा पण तुम्ही बघून घ्या डेकार्टचा.
ते म्हणतात की चेतन आणि जड अथवा चित्त आणि अचित्त या दोन्हीपेक्षा पण इथे सापेक्ष तत्व म्हणून त्यांनी स्वीकार केलेला असणार आहे. त्यामध्ये बर्कलेचे मत असे आहे की प्रत्येक जण नसेल तर दुसऱ्यांचे अस्तित्व निश्चितपणे इथं मान्य केले पाहिजे. एक जर नसेल तर दुसरं इथं अस्तित्वात असणार आहे, दुसरं नसेल तर तिसरं अस्तित्व इथे असणार आहे, असं मत कोणाचं होतं? बर्कलेचं होतं. आणि हे आपल्याला मान्यच करावं लागणार आहे, हे निश्चितच असलं पाहिजे. अर्थातच जडाची सत्ता नसेल तर चेतन तत्वाचे म्हणजे काय असणार आहे, चेतन तत्व म्हणजे आत्म्याचे अस्तित्व आपणास निश्चित मान्य करावेच इथे लागणार असणार आहे. ठीक आहे, म्हणून ते म्हणतात की जेव्हा अर्थातच जेव्हा जडाची सत्ता नसते तेव्हा चेतन तत्वाचीच इथे आपल्याला काय असते आवश्यकता असलीच पाहिजे ना. म्हणजे अस्तित्वाचा जेव्हा निषेध केलेला आहे आणि म्हणूनच त्यांनी आत्मतत्वाचा इथे स्वीकार केलेला असणार आहे. थोडक्यात काय तर बर्कलेंनी आत्मासंबंधीचे जेव्हा विचार मांडण्याचा प्रयत्न केला तर ते म्हणतात की पहिला जो आहे ते म्हणतात की आत्मा कल्पनाहून काय आहे, भिन्न आहे, म्हणजे वेगळी असणार आहे. कल्पना ज्ञेय आहे आणि आत्मा काय आहे, ज्ञाता असणार आहे. कल्पना काय आहे, ज्ञेय मात्र असणार आहे, पण आत्मा काय आहे, ज्ञाता असणार आहे. आणि तिसरं ते म्हणतात की आत्मा म्हणून की स्वानुभूती गम्य आहे. जसे त्रिकोणाचे डोळ्याने आपणास काय दिसते, प्रत्यक्ष दिसत असते, अथवा आवाजाचे आपणास कानाने प्रत्यक्ष इथे होत असते, आत्म्याचे तसे होत नाही. आणि म्हणूनच आपला अनुभव हाच खरे प्रमाण आहे असे बर्कलेचे काय आहे, मत असणार आहे. चौथा पॉईंट आहे, ते म्हणतात की आत्मा निष्क्रिय नसून सक्रिय आहे. स्वसंवेदना आणि संवेदना यांचे ग्रहण करते आणि आत्म्याचे काय आहे ते कार्य आहे. म्हणजे आत्मा निष्क्रिय नाही आहे तर काय आहे, सक्रिय स्वरूपामध्ये आहे. त्याचे संवेदना आणि ससंवेदना याचे ग्रहण आपल्याला आत्म्याचे कार्य कसे आहे यावरून घडत असते. तर मग पाचवा आहे, ते म्हणतात की आत्मा सर्वच मानवीय क्रियांचा आधार असणार आहे. मानवीय क्रिया म्हणजे काय, तुमच्या आतमध्ये शरीरामध्ये जे चेतन तत्व असणार आहे, जे आत्मा आहे, ती जर निघून गेली तर तुमच्या शरीराला काही काम आहे का? नाही, तर ती काय निष्क्रिय असणार आहे. म्हणूनच ते म्हणतात की आत्मा सर्वच मानसिक क्रियांचा काय आहे, आधार असणार आहे. तुम्ही विचार करता, तुम्ही बोलता, तुम्ही चालता, तुम्ही हालचाल करता, याच्यामुळे काय होणार आहे, त्यांची क्रियाच होत आहे शरीराची. आणि जसे कल्पना करणे, अनुभव, स्मरण करणे इत्यादी, तुमची इच्छा करणे हे काय आहे, म्हणजे तुम्ही कुठल्या गोष्टीची इच्छा करता, तुमची कुठल्या गोष्टीचा अनुभव करतो, तुमची कल्पना काय, तुमचे विचार काय, तुमचे थॉट काय आहे, या सगळ्यांचा इथे आपल्याला मानसिक क्रियाचा आधार घ्यावा लागत असतो. आणि आपल्याशिवाय अन्य आत्म्यांचे ज्ञान आपणास बुद्धीद्वारा मिळते, परंतु आपल्या आत्म्याचे ज्ञान आपणास सदैव अनुभूतीद्वाराच इथे आपल्याला होत असते. ठीक आहे, तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण काय बघितलं आहे एकदा रिकॅप करून घेऊया. याच्यामध्ये बघितलं की बर्कलेनी कल्पना आणि अतिभौतिकीय हे दोन्ही पण एकच सांगितलेलं असणार आहे. त्यामध्ये आज आपण हे सगळे पॉईंट इथे आपण काय केलेलं आहे, स्पिरिच्युअल म्हणजे आत्म्याची गोष्ट कशी केलेली आहे हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. आता याच्यानंतर अजून दोन व्हिडिओ येणार आहे, त्यानंतर बर्कलेचा हा जो टॉपिक आहे पूर्ण इथे कव्हर झालेला असणार आहे. तुम्ही तुमच्या बुकमध्ये नोट्स काढा व्यवस्थितपणे आणि तुम्ही चांगल्या तऱ्हेने पेपर सोडवा. ठीक आहे, thank you for watching my video.